आग्रा ते राजगड किल्ल्यापर्यंत पेटत्या मशालीद्वारे महाराजांच्या शौर्याबाबत जागृती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबत जनजागृती व्हावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज स्मृती प्रित्यर्थ डोणगाव ते आग्रापर्यंत मोटरसायकल रॅली आणि आग्रा ते राजगड किल्ला असा बारा दिवसांमध्ये तेराशे किलोमीटर धावत्या पेटत्या मशालीद्वारे महाराजांच्या इतिहासाची गत सहा वर्षापासून जनजागृती केली जात आहे. महाराष्ट्रातील हजारो मावळे या मोहिमेमध्ये सहभागी होत आग्रा इथं येत आहेत. या मोहिमेदरम्यान वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, आखाडा, सायकलिंग असे अनेक उपक्रम राबवले जातात, अशी माहिती मोहिमेतील सहभागी शिवभक्त गणेश गोळे यांनी दिली आहे.
आम्ही द पाचव्या पा हे सहावं वर्ष आहे. सहा वर्षापासून दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा इतिहास जागृत करण्यासाठी आग्रा इथून मेहकर ते आपलं डोणगाव ते आग्रा मोटरसायकलने आणि आग्रा ते राजगड किल्ला बारा दिवसात तेराशे ऐंशी किलोमीटर पैदल पळत येत असतो आणि इथून पेटती मशाल घेऊन येतो. यावर या वेळेस महाराष्ट्रातून हजारो मावळे हे आग्र्याला येत आहेत. आणि हा आमचा असा वृक्षारोपण, त्यानंतर आरोग्य शिबिर हे असे रस्त्यानं बरेच उपक्रम आहेत. आखाडा, सायकलिंगवाले, सायकलवाले, मोटरसायकल.
तुम्ही किती वर्षापासून जाता?
मी सहा वर्षापासून.
सव्वा वर्ष आहे.
हा सहावं वर्ष आहे, वर्षाच सहावं आहे, सहा वर्षापासून जातो.